जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे पुरस्कर्ते आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनासाठी राज्य, देश आणि जगभराच्या कानाकोपऱ्यातून लाखो अनुयायी या ठिकाणी पाच, सहा आणि सात या तारखेपर्यंत या ठिकाणी येत असतात. आपण बघतोय की बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ऊन, वारा, थंडी, पाऊस याची कोणतीही तमा न बाळगता लाखोच्या संख्येनं या ठिकाणी अनुयायी येत असतात. आपण बघितलं यामध्ये ज्येष्ठ असतात, वृद्ध असतात आणि विशेष करून दिव्यांग बांधव देखील मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, कर्नाटक असेल, विविध राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येत असतात. आता आपण बघितलं की आज सहा डिसेंबर रोजी चैत्यभूमी दादर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी देखील बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. त्यांच्या समवेतच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच महानगरपालिकेचे आयुक्त असतील, पोलीस कमिशनर असतील, असे विविध दिग्गज मान्यवर लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. विशेष म्हणजे आज सहा डिसेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकरांना एक आगळं वेगळं अभिवादन करण्याचा उपक्रम देखील लोकशाहीर असतील, गीतकार असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवला जात आहे. दिनांक चार, पाच आणि सहा डिसेंबर रोजीपासूनच या ठिकाणी मोठ्या संख्येनं अनुयायी बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेपोटी या ठिकाणी येतात. आपण जर बघितलं तर आपण म्हणू शकतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये आणि महापरिनिर्वाणानंतर खऱ्या अर्थानं लोकशाहीर असतील किंवा गायक असतील, कवी असतील, गीतकार असतील, साहित्यिक असतील यांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आणि विचारधारा जोपासण्याचं आणि तळागाळात पोचवण्याचं काम मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. गीतकार, संगीतकार असतील हे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आलेले आहेत आणि समाज प्रबोधनाचा खरा वारसा ते आपल्या या कृतीतून जोपासताना दिसत आहेत. याबरोबरच जगातील सर्वात मोठा विश्वविक्रम ज्या गोष्टीनं झालेला आहे ते म्हणजे मागील वर्षी अशी नोंद आहे की साडेतीन कोटीची पुस्तकं, ग्रंथ या ठिकाणी विक्रीस गेली होती. याचाच अर्थ असा की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल, आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी ग्रंथ विक्रीचा सर्वात मोठा जगातला जो विश्वविक्रम आहे तो याच चैत्यभूमीनं रचलेला आहे. आपण बघतोय की बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असतील प्रकाश आंबेडकर, दुसरे नातू जे आहेत भीमराव आंबेडकर असतील किंवा रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर हे देखील आपल्या कुटुंबियासह या ठिकाणी मानवंदना देतात. आणि सकाळी समता सैनिक दल असेल की बौद्ध भिक्खू संघ असेल यांच्याकडून देखील या ठिकाणी मानवंदना देण्यात आलेली आहे. शिवाजी पार्क पूर्णपणे भीम अनुयायी असतील, भारतीय असतील यांनी गजबजून गेलेला आहे. समता सैनिक दलावर जे बाबासाहेब आंबेडकरांनी जबाबदारी दिलेली आहे ती सुरक्षेची आणि शिस्तीची जबाबदारी ते या ठिकाणी पार पाडतायत.
पोलीस प्रशासनानं देखील बंदोबस्त खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी लावलेला आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची पुरेपूर दक्षता जी आहे ती चैत्यभूमी परिसरामध्ये घेण्यात आलेली आहे आणि मोठा कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आले आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिलेली आहे त्या पद्धतीचं आचरण करण्याच्या अनुषंगानं जर बघितलं तर आदर्शवत कार्यप्रणाली या ठिकाणी दिसून येते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो अनुयायी आलेत आणि त्यांना चैत्यभूमीमध्ये चैत्यस्तूपात जाऊन बाबासाहेबांना वंदन करायचं आहे, नमन करायचं आहे. मात्र कोणत्याही प्रकारची या ठिकाणी शिस्तभंग केला जात नाही, तर सर्वजण शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत राहून या ठिकाणी जे अभिवादन आहे बाबासाहेब आंबेडकरांना ते करतात आणि बाबासाहेबांची शिकवण, विचार आणि तत्वप्रणाली पुढे नेण्याचा संकल्प हे आजच्या दिवशी या ठिकाणी करताना दिसत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, दादर, मुंबई.